नमस्कार, मी ज्योती मोकळ, जनकल्याण शहर संघाचे अध्यक्ष आहे. आपण दौंड नगर परिषद अंतर्गत अ, दीनदयाळ अंत्योदय योजनेच्या अंतर्गत जे आपण आ- जागर स्त्री शक्तीचा जो घेत आहे, याच्या मागचं जागरूकता निर्माण करणे. ज्या आपल्या राष्ट्रमाता आहेत त्यांनी खूप मोठे मोठे योगदान दिलेले आहे, त्याच्यातला आपण खारीचा वाटा उचलावा या उद्दिष्टाने उद्देशाने आपण हा स्त्री जा स्त्री शक्तीचा जागर कार्यक्रम घेत आहोत.
अ, किती महिला बचत गटांनी यामध्ये भाग घेतलेला आहे?
अ, सर, आपले बचत गट तीनशे पंच्याऐंशी बचत गट आहेत. त्याच्यातून आपण संघ बनवलेले आहेत. जे संघ गटात जशी दहा महिला असतात तशा संघाच्या माध्यमातून, म्हणजे दहा गट एकत्र आलेल्याचा एक संघ, तर प्रत्येक दिवशी एक एक संघाने कार्यक्रम घ्यायचा, असं वा- नऊ दिवसाचा कार्यक्रम आहे.
ही कल्पना
ही कल्पना असं मला वाटलं की महिलां आमच्या महिलांमध्ये खूप स्किल आहे, परंतु काय होतंय, त्या पुढे येऊन बोलत नाही आणि ह्या माध्यमातून त्यांच्या काहीतरी करण्याची संधी मिळेल आणि ज्या आपल्या राज अं, राष्ट्रमाता आहेत त्यांनी काय काय केलंय आपल्यासाठी याची त्याचा उजाळा मिळावा यासाठी.
नमस्कार, मी कौसर सय्यद. मी दौंड नगर परिषद मार्फत जे जनकल्याण अ, शहर स्तर संघ आहे त्या संघाची मी सचिव आहे, मॅडम अध्यक्ष आहे. आम्ही ह्या वेळेस जे कार्यक्रम मॅडमनी खास ठरवले आणि जनकल्याण संस्थेमार्फत आम्ही जे कार्य केले, अ, नारी शक्तीचं जागरण, म्हणजे त्यामध्ये आम्हाला बचत गटाच्या महिलांना म्हणायचं एवढं आहे का मी महिलांना हे आव्हान करूचे का ह्या कार्यक्रमामध्ये सगळ्या महिला जास्तीत जास्त सहभाग व्हा. ह्या कार्यक्रमाचं कार्य काय आहे ह्याच्याबद्दल तुम्ही समजा आणि सगळ्या इथं उपस्थित राहा, हे माझं म्हणणं आहे. आणि आत्ताच सगळ्यांनी सांगितलं ह्या कार्यक्रमामध्ये काय काय आहे, ह्या बचत गटामध्ये काय फायदे आहे काय नाहीये, हे सगळ्या महिलांनी समजून घ्या. चूल मूल बरोबर आपले बचत करा, आपले भक्कम पाया उभा करा आणि अं, आम्हाला सगळ्यांनी साथ द्या. आणि मी शासनाला पण विनंती करते, आव्हान करते का तुम्ही आमच्या ह्या कार्याबद्दल आमच्या ह्या संस्थेला दखल घ्या, खास आमची दखल घ्या, हेच माझी विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रतिभा उघाडे, मैत्री वस्ती स्तर संघ अ, या संघाची मी सी आर पी आहे. आमच्या अ, संघांमार्फत हा जो मो अ, ज्योती मोकळ मॅडम यांच्या अध्यक्ष अ, अध्यक्षतेखाली हा जो जागर श- अ, स्त्री शक्तीचा हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही सादर करत आहोत. नऊ दिवस आम्ही नऊ व्यक्तिरेखा या ठिकाणी सादर करत आहोत. याच्यामध्ये पहिल्या दिवशी आम्ही भारत मातेचा देखावा सादर केला. काल आम्ही झाशीची राणी यांचा देखावा सादर केला आणि आज मदर टेरेसा यांचा देखावा सादर केलेला आहे. मदर टेरेसा यांचा देखावा सादर करण्यापाठीमागचा उद्देश हाच की त्यांनी भारतात येऊन, भारताचे नागरिक नसून भारतात येऊन भारतातील लोकांसाठी, अनाथ लोकांसाठी कार्य केलेलं आहे आणि जागतिक स्तरावरती आई बनण्याचा मान त्यांनी मिळवलेला आहे, मदर बनण्याचा मान मिळवलेला आहे. आणि हा उत्सवच आपण शक्ती रूपेण आईसाठी सादर करत असतो. तर अशा अनेक ज्या महिला आहेत ज्यांनी आपलं कार्य कर्तृत्वाने आपल्या भारत भारतामध्ये नावलौकिक मिळवलेला आहे, तर या दे या स्त्रियांचं महत्व बचत गटातील महिलांना समजावं आणि त्यांच्या माध्यमातून समाजामध्ये पुन्हा एकदा त्यांच्या कार्याला उजाळा मिळावा, हा ज्योती मॅडम यांच्या या हा कार्यक्रम सादर करण्यापाठीमागचा उद्देश होता. आणि तो या तीन दिवसांमध्ये तर आम्हाला पूर्णत्वास येत आहे याची प्रचिती आम्हाला येत आहे. आणि यापुढेही आम्ही जो कार्यक्रम सादर करणार आहोत म्हणजे सावित्रीबाई फुले यांचा देखावा सादर करणार आहोत, त्यांची व्यक्तिरेखा सादर करणार आहोत. त्याचबरोबर रमाबाई आंबेडकर, अहिल्याबाई होळकर यासारखे देखावे आम्ही सादर करणार आहोत. म्हणजेच या ज्या स्त्रियांनी स्त्रियांच्या एक कार्यकर्तृत्वाला एक नवीन एक ओळख दिली होती, तर त्यांच्यासारख्याच आजही समाजामध्ये अशाच व्यक्तिरेखांनी कार्य करणाऱ्या अनेक स्त्रिया आहेत आणि त्यांच्या कर्तृत्वाला कुठेतरी वाव मिळावा. आणि त्याचबरोबर ज्या या स्त्रियांनी समाजासाठी कार्य केलं होतं, तसंच आमच्या बचत गटातील महिलांनी बचत करून आपल्या कुटुंबासाठी नव्हे तर आपल्या समाजासाठी कार्य करावं, हा या पाठीमागचा उद्देश आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सरोज विशाल बहिनवाल. जनकल्याण शहर स्तर संघांतर्गत आम्ही हा जो स्त्री शक्तीचा जागर हा जो उपक्रम राबवला आहे, त्याचे आधारस्तंभ माननीय नगर परिषदेचे प्रकल्प अधिकारी दीपक म्हस्के सर, माननीय अध्यक्ष मॅडम आमच्या ज्योती मोकळ ह्यांच्या सहकार्याने आम्ही हा उपक्रम राबवत आहे. माझं ह्या उपक्रमाअंतर्गत एवढंच सांगणं असेल महिलांना की चूल आणि मूल एवढेच मर्यादित न राहता आपल्या स्वयं बचतीतून आपण आपल्या कुटुंबासाठी काहीतरी करू शकतो हे तुम्ही सिद्ध करून दाखवायचं आहे. आणि मी सावली वस्ती स्तर संघाचे अध्यक्ष असून नव्या माळेला आमचं सिंधुताई सपकाळ हा उपक्रम आहे, त्यातून आम्ही पथनाट्य आणि मुलांचे नृत्य सादर करणार. की असेच उपक्रम जर आपण नेहमी घेत राहिलो तर आपले बचत गट हे अजून खूप पुढे जातील.